फलटण नगर परिषद हद्दीतील पाचबत्ती चौक येथे गेली 2 वर्ष पूर्वीची शाळा नंबर 2 हिचं नूतनीकरणाच्या माध्यमातून 2 कोटी 23 लाख रुपयाच्या इस्टिमेटनी सदरील शाळेचं बांधकाम आणि शॉपिंग सेंटर निर्माण करण्याबाबतचा प्रस्ताव आणि ठराव फलटण नगर परिषदेने मंजूर केला होता. पण यात महत्त्वपूर्ण एक गोष्ट म्हणजे अशी की या ठिकाणी शॉपिंग सेंटरची म्हणजे गाळ्याची आवश्यकता नसतानासुद्धा फलटण नगर परिषदेचे ज्यांनी ठराव केला, जे सूचक, अनुमोदक आणि संबंधित नगरसेवक आहेत, यांच्यावरती खरं तर राष्ट्रद्रोहासारखा, देशद्रोहासारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण या शाळेच्या मैदानावरती मुलांना कवायती करता आणि 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टचा स्वतंत्र दिन साजरा करण्यासाठी झेंडावंदन होत नाही. तरी मी या चॅनलद्वारे माननीय प्रशासन, जिल्हाधिकारी आणि माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य सरकार यांना विनंती करतो की सदरील गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन संबंधितावरती कायदेशीर कारवाई करावी आणि या सदर गोष्टीला न्याय मिळवून गोरगरीब मुलांच्या आरोग्याशी कोण खेळत आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्यातील एकमेव शाळा असेल की त्या शाळेच्या मैदानावरती झेंडावंदन म्हणजे प्रजासत्ताक दिन आणि 26 जानेवारीचे कार्यक्रम होत नाही, ही मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. हे भारतामध्ये असूनसुद्धा हे पाकव्याप्त भाग असल्यासारखं वाटू लागलेलं आहे. तरी माझी प्रशासनाला एक नम्र आव्हान आहे आणि विनंती आहे की या कामी सध्याचे विद्यमान आमदार माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व श्री सचिनजी कांबळे पाटील यांनी यात एक जबाबदार नागरिकाचं कर्तव्य पार पाडून सदरील शाळेचे जे बांधकामाच्या शाळेच्या मैदानावरती जे शॉपिंग सेंटरचा घाट घातलेला आहे तो रद्द करण्यासाठी विशेष असे प्रयत्न करावेत आणि सदरील जागा मोकळी ठेवून मुलांच्या मुलींच्या आरोग्याशी कुणी खेळू नये, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, या ठिकाणी कवायती होतील. जसे पूर्वी साधारणतः एक 30 वर्षापूर्वी शाळेच्या प्रत्येक मैदानावरती पीटीचे तास होत होते, तसं या शाळेच्या मैदानावरती सुद्धा पुन्हा एकदा शाळा आम्हाला तशीच दिसावी ही एक जबाबदार नागरिक म्हणून आमची अपेक्षा आहे. अनेक फलटणकरांची इच्छा अशी आहे की या ठिकाणी बाबा शॉपिंग सेंटरचा का घाट घातला जातो, या ठिकाणी काय बाजारपेठ नाही आहे. शेजारी नवचैतन्य गणेशोत्सव मंडळ हा मानाचा गणपती आहे आणि या ठिकाणी जे शॉपिंग सेंटर बांधून विनाकारण दुसरे नाहक जे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे जर व्यवसाय या ठिकाणी झाले तर काय त्याचा उपयोग आहे.
फलटण नगर परिषदचे अगोदरचेच मालकीचे असलेले गाळ्यांना फलटण नगर परिषद पायाभूत सुविधा आणि मूलभूत गरजा देत नाही आहे. तिथले गाळे ओसाड पडलेले आहेत. तिथं कुठलाही व्यवसाय उद्योग होत नाही. बरेच गाळे बंद अवस्थेमध्ये आहेत आणि याही गाळ्याची तशीच अवस्था होईल. सदरील शाळेच्या बांधकामासाठी प्रचंड प्रमाणात वित्तीय अनियमितता झालेली आहे, भ्रष्टाचार झालेला आहे. तरी सदर या कामी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आमदार विधान परिषद आणि विधानसभेचे आमदार सचिनजी कांबळे पाटील आणि माजी खासदार माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एक लक्ष घालून या सदरील मुलांना न्याय देण्याचं काम करावं असं मी त्यांना या लोकशाही भारतच्या माध्यमातून नम्र आवाहन करतो आणि या कामी संबंधितावरती वेळ पडल्यास गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढी मी एक फलटणकर म्हणून आणि फलटण तालुक्याच्या तमाम 3.5 लाख जनतेच्या वतीने आपणास नम्र विनंती करतो. सर्वांना जय हिंद, जय भारत.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.